ताई, तुम्ही भारतीय जनता पार्टी केव्हापासून काम करता आणि आतापर्यंत जनतेकरता कोणते कोणते कार्यक्रम केलेले आहेत, काय काय राबवलेले आहेत ते थोडक्यात सांगा.
मी दोन हजार सतराला मोदीजींच्या नेतृत्वाने प्रभावित झाले आणि जगदीश भाऊ मुळीक असतील, निरंजनजी डावखरे असतील यांच्या मार्गदर्शनानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी अगोदरपासूनच काम करत होते. मग बचत गट असेल, महिला मंडळ असेल, महिला मंच असेल, विघ्नहर्ता प्रतिष्ठान असेल, पोलीस परिवार संघ असेल, तनिष्क वास व्यासपीठ असेल, यशस्विनी सामाजिक अभियान असेल, या माध्यमातून काम करत होते. नवरात्र उत्सव दरवर्षी राबवते, त्या माध्यमातून अनेक प्रकारचे स्पर्धात्मक उपक्रम, दांडिया महोत्सव असेल आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर, अवयवदान शिबिर, नेत्रदान शिबिर, अनेक प्रकारची शिबिर असतील, होम मिनिस्टर असेल, गौरी गणपती सजावट स्पर्धा असेल, महिलांसाठी गणपती बनवण्याचं प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर मतदार नोंदणी अभियान असेल, असे अनेक प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवत आहे.
हे हे कार्यक्रम राबवताना तुम्ही लोकांचा सहभाग घेता, त्यामध्ये ती लोकं कशी जमा करता किंवा त्याकरता काय करता, काय प्रयत्न करता?
नाही, मी लोकांशी डायरेक्ट कनेक्ट असल्यामुळे मी स्वतः त्यांना भेटते आणि असा असा कार्यक्रम ठेवला आहे म्हणून आपण एक सर्वसाधारणपणे सर्वच लोक पॅम्पलेट वाटतात, तसे मी पॅम्पलेट स्वतः जाऊन वाटते आणि त्यामुळे महिलांचा महिलांच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग मिळतो आणि त्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, अनेक प्रकारचे उपक्रम असतील, मी सातत्याने घेत आलेले आहे आणि महिलांशी जोडली गेलेली आहे, महिलांशी कनेक्ट झालेले आहे आणि लोकांची कामे म्हणजे फक्त कार्यक्रमच घेणे नाही तर सार्वजनिक जीवनामध्ये ज्या लोकांना समस्या असतात ते सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे, महिलांच्या समस्यावर निराकरण करत आहे.
भारतीय जनता पार्टीने तुम्हाला तिकीट दिलं तर लोकांकरता तुम्ही कोणकोणती संधी दिल्यानंतर कोणकोणते कार्यक्रम राबवणार किंवा जनतेकरता तुम्ही काय करू इच्छिता?
मला त्या अगोदर एक सांगायचं आहे की दोन हजार सतराला मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तेव्हा मी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांचं अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि त्यानंतर मग नेतृत्वाने प्रभावित होऊन मला स्वीकृत सदस्यपदी संधी दिली. त्या माध्यमातूनही महानगरपालिकेचे अनेक कामं मला लोकांचे छोट्या मोठ्या समस्या सोडवता आल्या, ज्या त्या अखत्यारीत येतात त्या सर्व सो सोडवण्याचा मी प्रयत्न केला. आणि यापुढे जर लोकांनी मला संधी दिली, पक्षाने मला संधी दिली तर लोक नक्कीच नक्कीच मला समर्थन देतील, पाठिंबा देतील असं मला वाटतं. मग त्यासाठी भविष्यात जर निवडून आले तर मला तरुण वर्गासाठी, मग महिला असतील पुरुष असतील यांच्यासाठी एक प्रशिक्षण वर्ग म्हणजे ज्या ज्या प्रशिक्षणाची गरज आहे ते ते प्रशिक्षण वर्ग मी राबवणार. ज्या ठिकाणी रस्त्याची कॉन्क्रिटीकरणाची गरज आहे त्या ठिकाणी ते उपाययोजना करणार. त्याचबरोबर पाण्याची स्वच्छ पाणी आणि सातत्याने सतत पुरवठा क करणार. त्याचबरोबर लोकांना जे नगर रोडची जी ट्रॅफिकची समस्या आहे, सतत त्रास होत असतो लोकांना, अपघात होत असतात, तर त्यासाठी ठोस उपाय करण्याची माझी इच्छा आहे.
तरुण पिढीकरता बरेचसे तरुण पिढी ही सुशिक्षित आहे, रोजगार मिळत नाही. त्या तरुण पिढीकरता रोजगार मिळवून देण्यासाठी तुम्ही काय काय करणार?
नक्कीच रोजगार निर्मितीसाठी मी वेगवेगळ्या कंपन्यांशी संवाद करून त्या ठिकाणी नवीन तरुणांना ज्या ठिकाणी ते कॅपेबल आहेत त्या ठिकाणी त्यांना त्या माध्यमातून नोकरी लावण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी प्रशिक्षण वर्ग असेल किंवा मेळावे असतील तेही मी घेण्यास म्हणजे घेण्याची माझी तयारी आहे. जे जे करता येईल लोकांसाठी ते ते सर्व करण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
ताईंनी आता थोडक्यातच आपल्याला संपूर्ण त्यांच्या कामाविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यांना पक्षा थ्रू तिकीट मिळून पुढील कार्यास कान्होराज टी व्ही चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही चावी द्या. हम्म? तुम्ही चावी द्या. एकच मिनिट.
ते ते बघ.
नमस्कार, मी एम बी साकोरे. आपण पाहताच कान्होराज लाईव्ह टी व्ही चॅनल. सर्वसाधारण महिला महिलांचा खुला प्रवर्ग प्रभाग क्रमांक चार क खराडी वाघोलीच्या सौ आशाताई परशुराम जगताप, माजी स्वीकृत नगरसेविका, ह्या शिरूर तालुक्यातील हिवरे शिक्रापूर गावातील सार्वजनिक वारसा घेऊन सुमारे पस्तीस वर्षापासून चंदननगर भागात राहत असून सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करत आलेल्या आहेत. या प्रभागामध्ये काम करत असताना या परिसरामध्ये शिरूर नगर हवेली व इतर तालुक्यातून परराज्यातील महिलांसाठी हळदी कुंकू, आरोग्य शिबिर, होम मिनिस्टर, नवरात्र.
कान्होराज लाईव्ह टी व्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.